भारतीय जनता पक्षाचा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपने राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर करताच काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे आक्रमक झाल्या आहेत. प्रणिती शिंदे यांनी आज सोशल मीडियावर पत्र लिहित सातपुतेंना शुभेच्छा दिल्या होत्या. या पत्रामुळे स्थानिक विरुद्ध उपरा हा मुद्दा लगतपणे चर्चेत आलेला आहे. त्यामुळे आता प्रणिती शिंदे यांच्या उपऱ्या टीकेला राम सातपुते यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. राम सातपुते सोमवारी सायंकाळी सोलापूर शहरात दाखल झाले होते. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी माध्यमांना प्रतिक्रिया देताना राम सातपुते म्हणाले की सुशीलकुमार शिंदे यांनी करमाळा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, त्यावेळी ते उपरे नव्हते का?
आयात केला अशी टीका आपल्यावरती करतात, काय सांगाल आपण?
हे सगळं हास्यास्पद आहे. माझ्या आईवडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आईवडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आईवडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे. त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे. मी या जिल्ह्यातला आमदार आहे, भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. ज्यावेळेस माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळ्यामध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते. ते दक्षिणमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते. सुशीलकुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यमधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते, उत्तरमधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. त्याच्या पलीकडे जर सांगायचं असेल, यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये जेव्हा shrad pawar साहेब उभा राहिले माढ्यामध्ये बारामतीमधून येऊन, त्यावेळेस हे सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते. त्यामुळे माढ्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माढ्यामध्ये उभं राहताना त्या ठिकाणी shrad pawar साहेब बाहेरचे नव्हते का, याचं उत्तर त्यांनी द्यावं.